आपला तयार झाला आहे उकडीचा modak. आपला aambamodak आहे. हा एक गुलकंद उकडीचा modak, हा मसाला पान modak आहे, हा chocolatemodak आहे. हा
तर आज मी आलो आहे नाशिकच्या तृप्तीताईंकडे. तर आज इथे आपण बनवणार आहे ukdichemodak. ताई नमस्कार.
नमस्कार. आज आपण उकडीचे मोदक करणार आहेत आणि त्या उकडीच्या मोदकांमध्ये वेगवेगळे आपण प्रकार बघणार आहोत.
ओके. तर आता इथे modak तयार करायला घेतले ताईंनी. ताई, मग आपण किती वर्षापासून करतो हा बिझनेस?
मी आता हे 3 वर्षच झाले करते.
ओके.
खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे मला.
अच्छा.
माझं हे सगळं जे सारण आणि हे पिठाचे गोळे आहेत ते सर्व मोजलेलं असतं.
हां.
माझा पूर्ण modak हा 50 ग्रॅमचा असतो.
ओके.
त्याच्यामुळे कोणताच modak तुम्हाला लहान मोठा किंवा कमी जास्त वजनाचा मिळत नाही, सर्व एकसारखे तुम्हाला मिळतात.
ओके ओके. तर बघू शकता आता आपल्या कळ्या तयार झालेल्या आहे आणि आता आपण याच्यामध्ये हे सारण ॲड करणार आहे. तर सारण कसं असतं ताई आपलं?
गूळ हा एकदम चांगल्या क्वालिटीचा असतो आपला आणि त्या जर आणि त्याच्यामुळेच modak आपला छान होतो.
ओके.
अशा पद्धतीने हा modak रेडी झाला.
तर आपला modak तयार झालेला आहे, बघू शकता. ओके.
इकडे घरी घरकंडी असल्यामुळे माझं मोदकाचं पीठसुद्धा मी घरीच करते, त्याच्यामुळे त्याच्यात भेसळ होत नाही, कसलीच भेसळ येत नाही.
ओके.
चांगलं क्वालिटीचं मला सर्व मिळतं, स्वच्छता पूर्ण असते, हायजीन एकदम असतं.
ओके, पूर्ण सगळं हायजीन मेंटेन राहते.
हो, मेंटेन राहते त्याच्यामुळे.
तर बघू शकता आपल्या हा जो modak आहे याची साईजसुद्धा चांगलीच आहे आणि हे जे पीठ आहे हे सुद्धा पातळ आहे.
पारी एकदम पातळ आहे, त्याच्यामुळं modak खाताना पिठूळ लागत नाही.
ओके. तर हे जे सारण घेतलं, सारण ॲड केलं आणि त्याच्यानंतर आता आपण याला शेप देतोय.
म्हणजे 11 कळ्या होतात. <laughs> आता 21 पर्यंत जायची इच्छा आहे, बघूया जम.
ओके.
आता आपले हे उकडीचे मोदक तयार झाले, आता आपण ह्याला वाफवून घेऊया. दुसरा प्रकार आहे aambamodak. पारीचं पीठ आहे, याच्यात सुद्धा आंब्याचा रस टाकलाय आणि सारणात सुद्धा आंब्याचा रस टाकलेला आहे.
ओके. ओके.
तर आता आपण aambamodak बनवू. रिअल आंब्याचा रस असल्यामुळे ह्याच्यात कुठलाही ॲडिशनल फ्लेवर मी टाकलेला नाही.
बरं.
आता हे आपले aambamodak तयार झाले, आपण वाफवून घेऊ. आता हे modak आपण उकडीचे मोदक वाफवून घेऊ.
आपले साधे modak आणि aambamodak तयार झाले, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
क्या बात आहे. तर आपले modak तयार झालेले बघू शकता. ते हे आहे आपले साधे modak आणि हे आहे आपले आंबा उकडीचे modak. तर आपला आंब्याचा उकडीचा modak तयार झाला आहे. आपण त्याच्यावरून टाकणार आहे तूप. क्या बात आहे.
modak तयार आहेत.
त्याच्यावरून आपण हे ॲड केलं आता तूप. ताई, मोदकची प्राइस कशी असते?
25 रुपये पर पीस आहे हे.
ओके.
aambamodak आहे, हा पर पीस 40 रुपये आहे. हा एक गुलकंद उकडीचा modak, हा 35 रुपये पर पीस आहे. मसाला पान modak आहे, हा पर पीस 35 रुपये आहे. chocolatemodak आहे, हा 40 रुपये पर पीस आहे. याबरोबरच आपल्याकडे फ्रोझन मोदकसुद्धा उपलब्ध आहे. हे साधे उकडीचे modak आहे, ह्याच्यामध्ये 4 पीस आहेत, हे 100 रुपयाला आहे.
आणि ताई, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर आपला ॲड्रेस काय असणार?
माझा ॲड्रेस आहे RTO colony, Bodhle Nagar, Nashik Pune road.
Okay. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर आहे 8830432816.
ओके.